नमस्कार, मी जे सी ऋत्विक बापट, जे सी आय दापोलीचा दोन हजार चोवीसचा अध्यक्ष. सो जे सी आय दापोली ही आमची एक अठरा ते चाळीस वयोगटातल्या तरुणांची संस- संस्था आहे. तर आम्ही समाजोपयोगी कार्य अ, बरीच दापोलीत अ, या संस्थेमार्फत करत असतो. सो बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त आम्ही दापोलीत मॅरेथॉनचं आयोजन केलं आहे. ही मॅरेथॉन आपण यावर्षीच्या थीम, माझी थीम गेट फिट दापोली याच्या अंतर्गत आपण ही भरवत आहोत. सो बारा ऑगस्टला सोमवारी सकाळी आठ वाजता आझाद मैदान येथून ही मॅरेथॉन सुरू होईल आणि दापोली शहरात पूर्ण ह्याचा रूट असेल. गेल्या वर्षी आम्ही ही मॅरेथॉन स्पर्धा वुमेन्स डे निमित्त फक्त लेडीजसाठी ही भरवली होती. यावर्षीची ही आपली स्पर्धा ओपन कॅटेगरीत, म्हणजे सगळे जेंट्स किंवा लेडीज हे दोघेही यावर्षी पार्टिसिपेट करू शकतात. सो ही स्पर्धा आम्ही दोन कॅटेगरीत अ, घेत आहोत. एक टू दोन किलोमीटर फन रन आणि एक पाच kilometre for seasoned runners. So ह्याच्यात व्हेरियस प्राइजेस पण आहेत. म्हणजे दोन किलोमीटरच्या शर्यतीत तुम्हाला व्हाउचर्स आणि मेडल्स, सर्टिफिकेट असे प्राइजेस आहेत, व्हेअरॅज पाच किलोमीटरच्या रनर्ससाठी कॅश प्राइजेस आहेत. ह्याच्यातनं आणखीन एक आम्हाला मेसेज असा द्यायचा आहे की रनिंग किंवा जॉगिंग हा चांगला एक्सरसाइज आहे आणि विदाऊट एनी इक्विपमेंट असा करता येण्यासारखा हा व्यायाम आहे. सो जास्तीत जास्त लोकांनी हा व्यायामाकडे वळावा आणि हा व्यायाम, they should take it up. जास्तीत जास्त संख्येने या मॅरेथॉनमध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा आणि ही मॅरेथॉन याच वर्षी नाही तर आपण आपण याच्या पुढच्या वर्षांमध्ये सुद्धा ही मॅरेथॉन चालू ठेवणं असा आमचा मानस. तुम्ही नक्की प्रतिसाद द्या चांगला आणि आम्हाला हा इव्हेंट सक्सेसफुल करायला मदत करा. Thank you very much. मॅरेथॉनच्या अधिक माहितीसाठी प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर जे सी रोशन वेदक किंवा मी जे सी ऋत्विक बापट आम्हाला सं संपर्क करा. आमचे नंबर्स तुम्हाला या व्हिडिओत अ, मिळतीलच.